सोमेश्वर भागशाळा करंजे येथील शैक्षणिकदृष्ट्या केलेले लाक्षणिक उपोषण व शाळेत गेल्यानंतरनं भागशाळेची प्रयोगशाळा, कॉम्प्युटर लॅब ही पाहता सत्यच आहे व करंजे ग्रामस्थांचं म्हणणं बरोबरच आहे हे दाखवणारा सत्य व्हिडिओ आपणासमोर घेत आहोत.
प्रश्नांचं जे सत्य असेल ते तुम्ही बोला. म्हणजे असं मी म्हणणार नाही की हेच बोला तेच बोला, सत्य असेल ते बोला. ठीक.
तुम्हाला शाळेत प्रयोगशाळा आहे का? आहे.
प्रयोगशाळेमध्ये जाणार आहे आम्ही, पण तुम्ही तुमच्या
बरं, प्रयोगशाळेत कधी जाता? कधी शिकवता प्रयोग? भिवू नकोस, काय नाही, भिवू नको. तू हाताने प्रयोग, तुझ्या हाताने कधी तू प्रयोग केला का आतापर्यंत शाळेत?
किती?
कितवीत असताना? मग आता नववीत आल्यापासून नाही केला अजून. ठीक आहे, चालेल.
अगदीच त्यांचं बरोबर आहे. हेच साहित्य आपण आता मागवलेले आहे. अजून काय आलेलं आणि दुसरी गोष्ट, आता आपण मात्र हे संगणकाच्या माध्यमातून इतकं डिटेलमध्ये शिकवतो.
ठीक आहे सर, अजून तुम्ही ते मागवलेले. सर, हे काय आहे? सर, हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे?
हे आपल्या रक्ताभिसरण संस्थेतला एक भाग आहे.
आता हे सगळं तुटलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. हे सरांनी आता 6 महिने झालं शाळा भरून ही मागणी केली शाळेने संस्थेकडे की आमचं साहित्य फारच खराब झालेलं आहे आणि तुम्ही ते द्या असं सरांनी सांगितलं.
मागणी.
मागणी केली त्यांनी, पण संस्थेने अद्यापपर्यंत देखील हे साहित्य दिलेलं नाही. त्यामुळे हे साहित्य पाहिल्यानंतर कुठंतरी असं वाटतंय की ग्रामस्थ जो आरोप करत आहेत तो पूर्ण सत्य आहे. हे पाहू शकता, त्यातून असे छोटे छोटे तुकडे पडतायत. हे प्रयोगशाळेतलं जे साहित्य दाखवलं जातंय त्याच्यातून हे छोटे छोटे तुकडे पडतायत, त्यातून धूळ.